वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, माझं नाव डॉक्टर रेणुका सचिन पाटील. नवरात्री हा सण संपूर्ण भारतात अतिशय उत्साहाने आणि आनंदाने साजरा केला जातो. नवरात्रीचं महत्त्व आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की नवरात्रीमध्ये आपण देवीच्या 9 रूपांची पूजा करतो, ज्याला आपण नवदुर्गा असं संबोधतो. तर आजचा जो रंग आहे म्हणजे अश्विन शुद्ध प्रतिपदा, या दिवसाचा पहिला रंग म्हणजे पिवळा रंग. सभोवार खुलला जगी पवित्र पिवळा रंग, अवकाशासहित लाभे त्रिभुवनी प्रांजळ त्या सूर्यप्रकाशाचा संग. नवरात्रीमध्ये जसे आपण देवीच्या 9 रूपांची पूजा करतो, त्याचप्रमाणे आपल्या NMA मधल्या धडाडीच्या स्त्रिया ज्यांनी आपले आयुष्य स्वतःच्या हिमतीने घडवले आहे आणि आयुष्यात त्या आपल्या सर्वांसाठी एक खूप छान प्रेरणास्थान आहेत, अशा नवदुर्गांचा आपण सन्मान करणार आहोत, आपण त्यांचा आदर करणार आहोत. आपल्याला लाभलेल्या आपल्या पहिल्या नवदुर्गा म्हणजे डॉक्टर वर्षा दंडवते मॅडम. मॅडमबद्दल मी काय बोलू, जितके बोलू तितकं कमीच आहे. एक धडाडीच्या शल्यचिकित्सक आणि तितक्याच संवेदनशील गायिका आणि लेखिका अशा प्रमुख पाहुण्या आज आपल्याला NMA मध्ये लाभलेल्या आहेत. त्यांचं मी मनापासून स्वागत करते. मॅडम, आजच्या या प्रोग्राममध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
आणि अजून एक खूप छान गोष्ट मला सांगायला आवडेल की वर्षा मॅडम वसई, नालासोपारा, विरार या एरियामधल्या सगळ्यात पहिल्या महिला शल्यचिकित्सक आहे. ही खूप मोठी बाब आहे मॅडम. असं म्हणतात की संगीत हे असं माध्यम आहे की ज्यामुळे माणूस या सगळ्या भावनांशी खूप चांगल्या पद्धतीने कनेक्ट होतो, पर्यायाने खूप चांगल्या पद्धतीने व्यक्त होतो. सो कुठेतरी संगीताचा जो प्रभाव आहे तो आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर सुद्धा होत असतो. तर आजचा जो आपला विषय आहे तो म्हणजे संगीताचे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर होणारे परिणाम. याबाबत मला वर्षा मॅडमकडून जाणून घ्यायला खूप आवडेल. तर मॅडम, माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा असेल की मेडिकल फील्डमध्ये असताना तुम्ही MBBS MS करत असताना संगीताची आवड कशी तुम्हाला निर्माण झाली किंवा तुम्ही कशी ती कंटिन्यू केली आणि इथपर्यंत कशी जोपासलं ही आवड?
असं झालं की मी जवळजवळ 4 वर्षाची असताना माझ्या शाळेमध्ये एकटी स्टेजवर बसून गायले होते. नंतर काही काही काळानंतर असं सांगायला लागले लोक की अहो, हिचा आवाज चांगला आहे. मग मीच माझ्या पालकांना सांगितलं 10 वर्षाची झाल्यानंतर की मला गाण्याच्या क्लासला घातलं तर किती बरं होईल. म्हणजे मग 10व्या वर्षीपासून मी शास्त्रीय संगीत शिकायला लागले आणि सेकंड MBBSला असताना मी संगीत विशारद झाले. आता त्याच्यानंतर ही आवड कशी जोपासली हे जर तुम्हाला सांगायचं असेल तर असं व्हायचं की MSला गेल्यानंतर आम्हाला तिथे राहावं लागायचं ससून हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे तेव्हा तर काही गाणं करता यायचं नाही. पण परत त्याचं MSचं दुसरं वर्ष असायचं, ते त्या मानाने जरा रिलॅक्सेशनचं असायचं. मग परत गाण्याच्या सरांकडे जायचं, शिकायचं, पुन्हा ससूनमध्ये येऊन कामं करायची, अशा पद्धतीने ते चाललेलं होतं. आता Nalasoparaला आल्यानंतर मात्र एक असं झालं की माझ्यासाठी हा फारच मोठा बदल होता की पुण्यासारख्या सांस्कृतिक शहरातून 1990 मधला नालासोपारा, की जेव्हा इथे गाण्याचं, नाटकाचं काहीच वातावरण नसताना जेव्हा आम्ही इथे आलो तेव्हा काय करायचं, तर तेव्हा खूपच असं डेझर्टेड म्हणजे वाळवंटात आल्यासारखं वाटायचं. मग त्यावेळेला काय केलं की इथल्या लोकांना पण या सांस्कृतिक गोष्टींसाठी मुंबईला जावं लागायचं, जे खूप लांब पडायचं. मग त्यामुळे इथे स्वरांकित म्हणून एक संस्था आम्ही स्थापन केली. माझे मिस्टर डॉक्टर रोहित दंडवते यांचा त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा होता आणि मी ज्यांच्याकडे गाणं शिकते त्या मिसेस आपटे मॅडम आणि आपटे सर या दोघांचा पण खूप सिंहाचा वाटा होता. ती संस्था आम्ही चालू केली की ज्याला आता जवळजवळ 29 वर्ष आम्ही ती संस्था Nalasoparaत चालवतोय. त्याच्यामध्ये बऱ्याच अमॅच्युअर्स म्हणजे ज्यांना अजून स्टेज मिळालेलं नाहीये पण जे अतिशय चांगले परफॉर्म करतायत अशा कलाकारांना स्टेज देणं हा एक मुख्य उद्देश होता. आणि शिवाय जे प्रथितयश कलाकार आहेत की जे आपल्याला सगळ्यांनाच माहितीचे आहेत, उदाहरणार्थ द्यायचं झालं तर पंडित हृदयनाथ मंगेशकर, उषाताई मंगेशकर, अरुण दाते, यशवंत देव, श्रीधर फडके, बेला शेंडे असे अनेक कलाकार आपल्याकडे Nalasoparaमध्ये या संस्थेच्या मंचावरती आपली कला सादर करून गेलेले आहेत. आता हे काम करताना जेव्हा आम्ही सर्जरी करत असतो किंवा आमचं रोजचं काम जेव्हा करत असतो तेव्हा या संगीताचा मला काय उपयोग होतो किंवा या संगीतामुळे माझ्या आयुष्यात काय परिणाम होतो, तर ह्याच्यामुळे खूपच रिलॅक्सेशन मिळतं. आणि म्हणून जेव्हा जेव्हा शक्य असेल, जेव्हा जेव्हा कार्यक्रम येतात तेव्हा पुन्हा एकदा गाणं चालू करायचं आणि त्याच्यामध्ये भाग घ्यायचा. या पद्धतीने मी माझी पॅशन चालू ठेवली.
तर वळूया दुसऱ्या प्रश्नाकडे. मॅडम, दुसरा प्रश्न असा की जसा आजचा आपला विषय आहे, तुम्हाला काय वाटतं की संगीताचा माणसाच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर ॲक्च्युली कसा परिणाम होतो?
याच्यावर खरं तर बरंच रिसर्च झालेलं आहे आणि संगीताचा उपयोग म्हणजे मानसिक आरोग्यावर आणि शारीरिक आरोग्यावर असा होतो की आपल्या शरीरातले जे हॉर्मोन्स असतात त्याच्या लेवल्समध्ये खूप फरक पडतो. जेव्हा तुम्ही संगीत ऐकत असता किंवा तुम्ही स्वतः गात असता किंवा एखादं वाद्य वाजवत असता तेव्हा तुमच्या शरीरामध्ये डोपामिन नावाचं एक जे हॉर्मोन आहे, जे म्हटलं जातं की आनंद निर्माण करणारं हॉर्मोन आहे, ते वाढत जातं आणि कॉर्टिझॉल या हॉर्मोनची लेवल खाली येत जाते. म्हणजे आपोआपच स्ट्रेस कमी होतो, तुम्ही त्या विश्वामध्ये गुंतून जाता आणि तेव्हा आनंद निर्माण करणारी हॉर्मोन्स तुमच्या शरीरामध्ये निर्माण होतात. हे एक शास्त्रीय सत्य आहे.
तसंच हे पण सांगितलेलं आहे की जो मानसिक ताणतणाव आहे, स्ट्रेस आहे, अँक्झायटी आहे, काळज्या आहेत, ह्या पूर्ण निघून तर नाही जाणार, पण त्या जेव्हा तुम्ही संगीताच्या सान्निध्यात असता तेव्हा त्या डेफिनेटली कमी होतात, असाही रिसर्च आलेला आहे. त्यानंतर इव्हन अँगर मॅनेजमेंट म्हणजे रागावरती नियंत्रण करण्यासाठी सुद्धा असं म्हटलं जातं की मल्हारसारखे जे राग आहेत ते रागावर नियंत्रण करण्यासाठी सुद्धा त्याची थेरपी म्हणून वापरली जाऊ शकते.
बरोबर. बरोबर.
किंवा निद्रानाश, इन्सोमनिया, तर आपण ऐकतो की या इतक्या स्ट्रेसफुल आयुष्यामध्ये खूप जणांना हे असतं की मला झोपच येत नाही, खूप औषधं घ्यावी लागतात. पण अशा लोकांना दरबारी कानडा किंवा जय जयवंती अशा रागांचं जर त्यावेळेला म्युझिक ऐकवलं तर हा प्रॉब्लेम मिटू शकतो, असं बरंच रिसर्च त्याच्यामध्ये झालेलं आहे.
बरोबर. सुंदर, सुंदर.
त्यामुळे मेंटल आरोग्य, इव्हन तुमची कॉन्सन्ट्रेशनची जी कपॅसिटी आहे की एकाग्रता, एखाद्या गोष्टीमध्ये स्वतःला गुंतवून ठेवण्याची जी क्षमता आहे, जी हळूहळू आपल्याला कमी होताना दिसतीये बाकीच्या जगामध्ये, पण जी लोकं संगीताच्या सान्निध्यात आहेत त्यांची ही डेफिनेटली क्षमता जास्त असते, नक्कीच चांगली असते.
बरोबर.
आणि त्यामुळे ब्रेनचं जे काम आहे ते संगीतामुळे सुधारतं.
सुंदर.
असं लक्षात येतं की असा प्रयोग झालेले आहेत की वनस्पतींना जर संगीत ऐकवलं तर त्यांची वाढ चांगली होते. आता हाच उपयोग माणसांच्या जखमा भरण्यासाठी, म्हणजे तुम्ही असं म्हणू शकता की मानसिक आरोग्य आणि शारीरिक आरोग्य दोन्हीसाठीही संगीताचा अतिशय सकारात्मक परिणाम होतो. हे आता शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध झालेलं आहे.
तर मॅडम, एक शेवटचा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे की आजच्या मल्टीटास्किंगच्या जगात की जिथे कुठेतरी आमची जनरेशन थोडी भरकटत चाललेली आहे, तर तुम्ही आमच्या जनरेशनला काय मार्गदर्शन कराल?
मार्गदर्शन म्हणजे मी हेच म्हणेन की मल्टीटास्किंग हे तर तुम्ही करताच आहात आणि आपण सगळ्या स्त्रिया करत असतो. पण त्यामध्ये सुद्धा आपली जी मूळची आवड आहे, आपला पिंड ज्याच्यावर जोपासला आहे असं आपण म्हणू शकतो, की जी आपली खरी आवड आहे, जी करताना आपल्याला अतिशय छान वाटतं, ह्या गोष्टी तुम्ही कधी सोडू नका असं मला वाटतं. मग ते गाणं असेल, लेखन असेल, कुठली बाकीची कला असेल, फोटोग्राफी असेल, चित्रकला असेल, यातलं काहीही जरी असेल तरी ज्या गोष्टीमुळे तुम्हाला अतिशय आनंद देतं, ह्या गोष्टी, ह्या कला तुम्ही कधीच तुमच्यापासून दूर करू नका, कारण ते तुम्हाला दिलेलं एक देवाचं वरदान आहे.
नक्कीच मॅम. बरोबर. नक्कीच.
त्यामुळे ते तुम्ही सोडलं नाही पाहिजे. तर ही पॅशन अशीच चालू ठेवा. आणि मला तर माहिती आहे की तुम्ही स्वतः इतक्या छान गाता आणि त्यामुळे हे बघताना कुठेतरी छान वाटतं की हा जो प्रवास आहे संगीताचा हा असाच चालू राहणार आहे आणि तो चालू राहावा यासाठी मलाच तुम्हाला शुभेच्छा द्याव्याशा वाटतात.
बरोबर. नाही मॅडम, हे ॲक्चुअली ह्याचं मार्गदर्शन किंवा ह्याचं इन्स्पिरेशन मी तुम्हालाच म्हणेन, कारण इथे पहिल्यांदा नालासोपाऱ्यात आल्यावर you are the first one की जिथे मी स्वतःला कुठेतरी, मला कुठेतरी एक इच्छा आहे आणि आवड निर्माण झाली की अरे जर असे गुरु आपल्याला मिळत आहेत तर मग आपण पण का नाही करावी ही गोष्ट. आणि त्याच्यासाठी तुमचा विशेष धन्यवाद मॅडम. आता जाता जाता फक्त एक 2 ओळी होऊन जाऊ द्या.
बरं.
<chuckles>
<chuckles> शास्त्रीय संगीताचाच विषय आपण काढलाय म्हणून सांगते की माणसाच्या मनोवृत्तीशी शास्त्रीय संगीत हे इतकं जोडलेलं आहे की आता अगदी दोनच गाण्याचे मी एक एक ओळी म्हणून दाखवणार आहे फक्त, की आता संध्याकाळच्या वेळेला जी आपल्या मनामध्ये एक हुरहुर असते, अस्वस्थता असते, काहूर माजलेलं असतं कधी कधी, त्यावेळेला मारवा राग हा त्याच्याशी संलग्न आहे आणि त्याची सुरावट तुम्ही ऐकल्यानंतर आपोआप तुम्ही त्याच्याशी जोडले जाता. आता उदाहरणार्थ मारव्यातलं सांगायचं झालं, स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तू मला. आता ह्या रागाच्या ही जी कातरता आहे ती त्या स्वरांमधनं कळती आपल्याला. आणि आता दुसऱ्या रागाने आपण एक हे सांगते तुम्हाला की दुसरा आपल्या सगळ्यांचा आवडीचा राग म्हणजे यमन. त्याच्यामधली जी शांतता आहे, जो आनंद आहे, तो आपोआपच त्या सुरावटीतनं आलेला असतो. आणि त्याच्यासाठी मी एकच ओळ तुम्हाला म्हणून दाखवीन. मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, माझ्याकडे देव माझा पाहतो आहे, मागे उभा मंगेश, पुढे उभा मंगेश.
वा वा वा, अतिशय सुंदर मॅडम.
धन्यवाद.
खूपच म्हणजे तुम्ही इतकी छान, म्हणजे आज मला गुजबम्स आलेत लिटरली, अंगावर माझ्या शहारे आलेत तुम्ही जेव्हा गाणं गात होता. तर आजची ही मुलाखत आपण इथे संपूया आणि तुमच्या सगळ्यांचे खूप खूप आभार की तुम्ही इथे ही मुलाखत इतक्या संयमाने ऐकलीत. जाताना एवढंच त्या परमेश्वराला कृतज्ञतेने म्हणेल की ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
छान. मस्त.
नमस्कार मॅडम, आज तुम्ही आम्हाला एक नवदुर्गा म्हणून लाभल्या आहात, तर NMA तर्फे एक ओटी भरून मी तुमचा छोटासा सन्मान करू इच्छिते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.